आपल्या परिसरामध्ये विकासाची गंगा तिचे वेगानं वाहते आणि ही जर अविरत चालू ठेवायची असेल तर काम करणाऱ्या माणसाच्या मागं आपण गेले पाहिजे. आणि ते काम करणारं नेतृत्व आपल्या पुणे जिल्ह्याचं आहे, त्याचं नाव अजितदादा पवार आहे. आणि आपण पवार साहेबांना सगळी मानणारे लोक, पंचावन्न वर्ष आपण पवार साहेबांच्या मागे गेली. माणसाची एक कार्यक्षमता असते. आता काम करणारा कोण आहे आणि पवार साहेबांच्या नंतर या जिल्ह्याला दुसरा नेता कोण आहे तेवढं तरी मला सांगा ना. आज आम्ही जर शिवाजीदादा आढळरावांना मतं दिली नाही, आमचा खासदार हक्काचा निवडून गेला तर दादाला कमीपणा. ही गोष्ट सगळ्या कार्यकर्त्यांनी लक्षामध्ये ठेवा आणि आपण आपल्या हाताने आपण एखादं नेतृत्व संपवायचं का याचा विचार करा. मी म्हणणार नाही, पण साहेबांच्या वयाला मर्यादा आहे, त्यांच्या प्रकृतीला मर्यादा आहे. पुढच्या कालखंडामध्ये ते आपल्याला किती मदत करू शकतात आणि दादा किती मदत करू शकतात एवढीच फक्त तुलना करा. मी वेगळे काही बोलणार नाही. आता समोरचे उमेदवार वेगवेगळ्या पद्धतीने बोलतात, वेगळ्या वेगळ्या पटवतात. माझ्या सांगण्यावरून, आमच्या सांगण्यावरून तुम्ही जीवाचं रान केलं, कोल्हेला निवडून दिलं. काय मी विरोध केला, आळंदी देऊन बसलो, येऊ नको बाबा तू. अरे जगातनं लोक माऊलीच्या पाया पडायला, तू तेवढं सुद्धा जमलं नाही. हा, तुम्ही माऊलीच्या दर्शनाला आलं नाही, लोकांचे कामं केले नाही, लोकांचे प्रश्न सोडवले नाही, लोकांना भेटले नाही. मग आता आळंदीकरांकडे तुम्ही अपेक्षा करणार आहे आणि तुम्ही सांगणार मी एक शेतकऱ्याचा मुलगा ना, आम्ही काय अरे आम्ही शेतकरीची मुलं आहोत ना. तू तर काय केलं नाही, एवढे कष्ट आम्ही शेतामध्ये केले, तू आम्हाला या सगळ्या गोष्टी सांगू नको. तू काय केलं काम सांग लोकांना. अरे या लोकांना माहिती आहे जर रस्ता नसेल तर त्यांची अवस्था काय, या लोकांना माहिती आहे पाणी नाही. आता इथं सगळे निवेदन दिले, डीडी बोलले, प्रकाश बोलला, मला इथं सांगितलं की पाण्याच्या प्रश्नावर बोला. का हो तुम्ही कधी पाण्याच्या प्रश्नावर आळंदीच्या बोलले तेवढं तरी एकदा सांगा ना की तुम्ही संसदेमध्ये प्रश्न मांडला की इंद्रायणी नदी स्वच्छ झाली पाहिजे, तुम्ही प्रश्न मांडला आळंदीला पाणी मिळालं पाहिजे. मग आळंदीकरांच्या प्रश्नामध्ये तुम्हाला बोलता आलंय, तुम्ही काय तत्वज्ञानाच्या गप्पा कशाला सांगताय? तुमचं तत्वज्ञान आम्ही जवळ पाहिलं. तुम्ही फक्त स्टार आहात, तुम्ही या ठिकाणी अभिनेते आहात, नेते होऊ शकला नाही तुम्हाला संधी असताना सुद्धा. आता आम्हाला अभिनेता नको, काम करणारा नेता पाहिजे. आणि काम करणारा नेता म्हणून येत्या तेरा तारखेला आढळराव दादांच्या.